Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. वादग्रस्त वक्तव्यांमुळे सातत्याने चर्चेत राहणारे शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासात असलेल्या कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. निकृष्ट आणि खराब जेवण दिल्याच्या कारणावरनं ही मारहाण करण्यात आल्याची माहिती आहे. मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी चांगलाच राडा घातलाय. आमदार गायकवाडांनी आमदार निवास कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला जेवणाच्या गुणवत्तेवरनं जाब विचारला. इतकंच नाही तर त्यांनी त्या कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारलं. संजय गायकवाडांकडनं मारहाण, नेमकं काय घडलं? आकाशवाणी आमदार निवासातील खोली क्रमांक 107 मध्ये जेवण द्या असे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये सांगितले होते. त्या रूममध्ये जेवण देण्यात आले, परंतु कॅन्टीनमधून पाठवण्यात आलेली डाळ निकृष्ट दर्जाची होती आणि तिचा वास येत होता. ही डाळ खाल्ल्याने काहींचे पोट बिघडले आणि मळमळू लागल्याची माहिती आहे. त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांनी थेट कॅन्टीन गाठलं. त्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्याला पकडलं आणि जाब विचारला. डाळीचा वास घेऊन बघ असं म्हणतच त्यांनी कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावली. व्हिडिओमध्ये कर्मचारी माफी मागताना दिसतो आहे, परंतु गायकवाड यांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्या सोबत असलेल्या काही कर्मचाऱ्यांनीही कर्मचाऱ्यांची गचांडी धरली आणि मारहाण केली. आमदार निवास कॅन्टीनमध्ये घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.